आज आपण दगडी पाला या औषधी वनस्पतीविषयी माहिती करून घेणार आहोत. रस्त्याच्या कडेला किंवा शेताच्या आजूबाजूला ही ओसाड माळरानावर आपल्याला ही वनस्पती दिसून येते. तिच्या पानांच्या आणि फुलांच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे आपण तिला अगदी चटकन ओळखू शकतो. अनेक ठिकाणी हिला कंबरमोडी, घावपाला, बुगडी, घावटी, कुटकुटी, कुरमुडी, जखमजोडी अशा वि विविध नावांनी ह्याला ओळखले जाते. गावखेड्यामध्ये शेताभातात काम करणारे लोक दैनंदिन जीवनामध्ये अगदी सहजतेने या वनस्पतीचा उपयोग करताना दिसून येते. शेतात काम करताना काही लागले तर लगेच हा दगडीपाला आणून दगडांवरतीच टेचून किंवा ठेचून जखमांवर हे बांधले जाते. इतकेच नव्हे तर गोठ्यातील गाई गुरांसाठी सुद्धा या पानांचा उपयोग केला जातो. मूतखड्यावर दगडीपाला आणि पानफुटीचा रस पोटातून दिला जातो. तोंड आल्यावर तोंडात जखमा होतात, अशा वेळेला चार ते सहा पाने चघळून खाल्ल्यानंतर ही जखम भरून येते. संसर्गजन्य त्वचा रोगातही ह्याचा वापर केला जातो. लागल्यावर लगेच दगडी पाल्याचा रस लावल्यास रक्तस्राव थांबतो. त्यामुळे बोलीभाषेत घावपाला हे नाव पडले असावे. हा दगडी पाला जर तुम्ही हातावर चोळून त्याचा रस जखमेवर लावला तर जखम लवकर बरे होण्यास मदत होते. ह्या पाल्याचा रस जर तुम्ही मुतखड्यासाठी पोटात घेणार असाल तर त्याचीसुद्धा एक विधी आहे. सूर्य उगवल्यानंतर दगडी पाला तोडून त्याचा रस सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे जर घेतला तर मुतखडा बरा होतो. असं हे तुम्हाला पंधरा दिवस करायचं आहे. दगडीपाला किंवा कुटकुटी ही एक सूर्यफूल कुळातील लहान वनस्पती आहे. ही मुरमाड प्रदेशात म्हणजेच खडकात जास्त उगवते. भारतात शेतामध्ये आणि पडक्या जमिनीवर उगवणारं हे एक तण आहे. मराठीत या झुडपाला एक दांडी, याच्या पाल्याला दगडी पाला आणि याच्या फुलांना बंदुकीचे फुलसुद्धा म्हटलं जातं. या वनस्पतीमध्ये आयोडीन असावे, त्यामुळे पायास ठेच लागतास किंवा कोणत्याही प्रकारची जखम झाली असता या वनस्पतीच्या पानाचा रस काढून त्यावर टाकलं जातं आणि याचमुळे जखमेचे निर्जंतुकीकरण होते व ती पिकत नाही, जखमेस खपली धरते. तोंड आले असतानाही या वनस्पतीच्या पानाचा रसाचा उपयोग केला जातो. स्त्रियांच्या डिलिव्हरीमध्ये तिला खारीक आणि खोबऱ्याचे लाडू बनवून दिले जातात. त्यामध्ये जर ही वनस्पती वाळवून बारीक करून आपण त्याचा पाला त्यामध्ये जर घातला तर स्त्रियांना कंबरदुखीपासून आराम मिळतो. ही अशी अतिशय उपयोगी असणारी वनस्पती आता दुर्लक्षित झालेली आहे. आजही आपण त्याचा म्हणावा तेवढा उपयोग करत नाही. आम्लपित्त किंवा मूळव्याध यासारख्या त्रासांवर देखील कंबरमोडी म्हणजेच दगडी पाल्याचा उपयोग केला जातो. रक्तस्राव होत असल्यास कंबरमोडीचा म्हणजेच दगडी पाल्याचा उपयोग केला जातो. बाहेरच्या जखमांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, रक्त वाढवण्यासाठी किंबहुना अनेक दुर्धर आजारांवर सुद्धा ही वनस्पती फायदेशीर ठरते. कंबरमोडी म्हणजेच दगडी पाला हा खूप चांगला आहे. आपण याचा उपयोग करायला पाहिजे. निसर्गाने दिलेली ही एक चांगली देणगी आहे आपल्याला. एकही रुपयाचा खर्च न करता निशुल्क मिळणारी ही एक वनस्पती औषधी आहे.
मुतखडा आणि मूळव्याधाप्रमाणेच अल्सरसारख्या आजारावर ही वनस्पती जर तुम्ही वापरली तर चांगला फायदा होण्यास मदत होते. त्याचबरोबर काही केसांचे जर तुमचे प्रॉब्लेम असतील, केस लवकर पांढरी होत असतील, अकाली पांढरी होत असतील तर त्यावर सुद्धा ही वनस्पती वापरली जाते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. ह्या दगडी पाल्याचा म्हणजेच कंबरमोडीच्या पाल्याचा वापर नक्की करा, चांगला रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला. जर तुम्हाला या पाल्याचा उपयोग होत असेल तर मला ह्याचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या, म्हणजेच मला अनेक अशा व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळेल. तर आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.